दारूचा नाश करणारा थरकाप ग्रामीण Maharashtra त इतक्या वेगानं पसरतोय की सरकारच्या शेती विकासाच्या घोषणा आणि योजना या आता केवळ घोषणाच वाटू लागल्यात. गावागावात दारूचं व्यसन हे एक सामाजिक आपत्ती बनून उभं ठाकलंय, ज्यामुळे केवळ एक व्यक्ती नव्हे तर अख्खं कुटुंब, एक गाव आणि संपूर्ण शेती व्यवस्थाच पोखरली जाते. अंबेजोगाईच्या येल्डा गावात एका मुलानं दारूसाठी पैसे न मिळाल्यामुळे आपल्या 80 वर्षीय आईचा जीव घेतला. माजलगावमध्ये सुद्धा एका वडिलांनी व्यसनाधीनतेत आपल्या 23 वर्षीय मुलाचा खून केला. अशाच व्यसनाधीनतेच्या पार्श्वभूमीवर आशुतोष गायकवाड आणि त्याच्या वडिलांना केवळ दारूचं बिल न भरल्यामुळे अमानुष मारहाण झाली, ज्यात त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. सिल्लोडमधील तुकाराम पवार यांच्या पत्नी सांगतात की 50 एकर शेती त्यांनी दारूसाठी विकून टाकली आणि अखेरीस त्यांचा दारूपासूनच मृत्यू झाला. गावागावात नांगरी, पेरणी, कापणीचं भान उरलेलं नाहीये. दारूसाठी शेत, बैल, जमिनी विकल्या जात आहेत. अनेक गावांमध्ये 50 एकरांहून जास्त शेती पडीक पडल्यानं शेतीच्या मूलभूत रचनेवर घाला पडतोय. शेतकरी आता निसर्गामुळे नव्हे तर दारूमुळे उद्ध्वस्त होतोय. गावात दारू पिऊन पडलेले पुरुष, घराबाहेर खेकसणाऱ्या बायका, रडणारी मुलं आणि गवतानं भरलेली शेत याची भयानक वास्तव समोर येत आहे. शेतकरी दारूपायी उसनवारी करतोय, शेतीकडे लक्ष देत नाही आणि नंतर कर्जाच्या विळख्यात अडकतोय. ग्रामीण महिला मात्र त्यांचं घर, लेकरं आणि शेतीचा उरलेला तुकडा सावरण्याचा प्रयत्न करतायत. दारू पिऊन आलेल्या नवऱ्याची मारहाण, शिवीगाळ सहन करत त्या महिलाच गावचं खंबीर बळ बनतायत. मुलींचं शिक्षण बंद होतंय, पोरींचं लग्न ठरत नाहीये, तरुण दारूच्या नशेत आयुष्य बर्बाद करतायत. गावात सण समारंभही आता दारूशिवाय अपुरे वाटतायत. दारूबंदी विरोधात बोलणं म्हणजे स्वतःच्या नातेवाईकांचा विरोध पत्करणं झालंय. महिलांनी अनेकदा आंदोलनं केली, पण सरकारच्या महसुलाच्या नशेत ती दुकानं पुन्हा सुरू झाली. जेव्हा एक बाप दारूपासून मरतो तेव्हा त्याची शेती, बायको आणि मुलं तीनही अधांतरी अवस्थेत जातात. जमिनी हळूहळू शहरातून आलेल्या लोकांच्या मालकीच्या होतात आणि शेतकरी कायमचा शेतीपासून तोडला जातो. सुरुवात फक्त एका बाटलीपासून होते आणि शेवट संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून जाते. सरकारने याला फक्त आरोग्य व कायद्याच्या चौकटीत न पाहता शेतीच्या भवितव्याशी जोडून पाहावं लागेल. ज्यांनी व्यसन सोडून शेतीकडे पावलं टाकली त्यांचं समाजात कौतुक होणं गरजेचं आहे. अशा शेतकऱ्यांना आर्थिक मदत, व्यसनमुक्ती केंद्र आणि विशेष प्रोत्साहन देणं ही काळाची गरज आहे. महिलांना केंद्रस्थानी ठेवून व्यसनमुक्ती अभियान राबवावं लागेल, अन्यथा पुढच्या काही वर्षात खऱ्या अर्थानं Maharashtra त शेती करणारा शेतकरीच उरणार नाही. शाळा, ग्रामसभा, कृषी मेळे, सोशल मीडिया प्रत्येक ठिकाणी या विषयावर जागर व्हायला हवा. शेतीसाठी योजना आहेत, पण शेतकरी जर व्यसनात बुडालेला असेल तर त्या योजनांचं काय करायचं? सरकारनं महसुलाच्या मोहापायी लाखो कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणं थांबवलं पाहिजे. अन्यथा ही बातमी फक्त लिहून ठेवायची गोष्ट न राहता भविष्यातील ग्रामीण शेतीचं शोकगीत ठरेल. आज जागं झालो नाही तर उद्या गावात शेती उरणार नाही आणि शेतकरी या शब्दालाही अर्थ उरणार नाही.